Geo Marathi, ते धडक ते धडक.
नमस्कार, मी सुषमा जोशी आणि आपण पाहताय Geo Marathi न्यूज Ishwarpur. वाळवा, आष्टा आणि ईश्वरपूर भागातील स्थानिक बातम्या पाहण्यासाठी Geo Marathi Ishwarpur या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरतीही क्लिक करा.
सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, एस टी स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा.
ईश्वरपूर कृषी उत्पन्न बाजार समितीसमोर भर दिवसा तरुणाचा निर्घृण खून करण्यात आलाय. विशाल गर्ह्या काळे याचा धारदार शस्त्राने हल्ला करून निर्घृण खून करण्यात आलाय. या खून प्रकरणी साखराळे येथील सख्या भावांवर गुन्हा दाखल झालाय. दैवत बिरजा पवार आणि पवन बिरजा पवार यांच्या विरोधात ईश्वरपूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. मृत विशाल काळे हा वाळवा तालुक्यातील रेठरे धरण येथील रहिवासी असल्याची माहिती समोर आली आहे. बाजार समितीसमोरच झालेल्या या खून प्रकारामुळे परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. या प्रकरणी सुखना लोमट्या काळे यांनी ईश्वरपूर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. ईश्वरपूर कृषी उत्पन्न बाजार समितीसमोर भर दिवसा एका तरुणाचा धारदार शस्त्राने हल्ला करून खून केल्याची खळबळजनक घटना समोर आली आहे. या हल्ल्यात वाळवा तालुक्यातील रेठरे धरण येथील रहिवासी असणारा विशाल गर्ह्या काळे, वय पस्तीस वर्षे, हा तरुण जागीच ठार झाला आहे. याबाबत पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की आज शनिवारी दुपारी तीनच्या सुमारास पाऊस सुरू असताना ईश्वरपूर येथील कृषी उत्पन्न बाजार समितीसमोर विशाल काळे आणि दैवत बिरजा पवार तसेच पवन बिरजा पवार यांच्यात वादावादी सुरू होती. यानंतर या वादावादीचे रूपांतर मोठ्या हाणामारीत होऊन या वादात दैवत बिरजा पवार आणि पवन बिरजा पवार या सख्या भावांनी विशाल काळे याच्या मांडीवर आणि पाठीवर धारदार शस्त्राने हल्ला केला. या हल्ल्यात विशाल काळे हा ठार झाला असून या हल्ल्यानंतर दोन्ही हल्लेखोरांनी घटनास्थळावरून पलायन केले. या घटनेची माहिती मिळताच ईश्वरपूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संजय हारुगडे यांच्या पथकाने तातडीने घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा केला. तर विशाल काळे याचा खून करणाऱ्या आरोपींच्या शोधासाठी पोलिसांची पथके देखील रवाना झाली आहेत. परंतु काळे याचा खून नेमका कोणत्या कारणामुळे झाला हे अद्याप स्पष्ट झाले नाही. या खून प्रकारानंतर विशाल काळे याचा मृतदेह शवविच्छेदनासाठी ग्रामीण रुग्णालयात पाठवण्यात आला आहे. एकूणच भर दिवसा आणि भर पावसात घडलेल्या या खून प्रकारामुळे वाळवा तालुका हादरून गेला आहे. या प्रकरणी सुखना लोमट्या काळे यांनी ईश्वरपूर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे.
Geo Marathi, ते धडक ते धडक.